महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2025 त्यामध्ये विचारला गेलेला एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण बघत आहोत. अशाच प्रकारे आपले पूर्ण सिरीज आहे आपण घेतलेली आहे आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आजचा आपला प्रश्न जोड्या जुळवा यासाठी सामान्य विज्ञान आणि भौतिकशास्त्र याचा आहे. यामध्ये जोड्या जुळवासाठी एकीकडे अल्फा कण, बीटा कण, किरणोत्साराचे एकक, गॅमा किरण अशा पद्धतीने ऑप्शन दिलेले आहेत. तर दुसरीकडे क्युरी, इलेक्ट्रॉन, हेलियमचे अणू, उच्च ऊर्जेचे फोटॉन अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर याच्या योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. तर सर्वांना माहिती असेल अल्फा कणाबद्दल. आता जोड्या कशा जुळवतात, ट्रिक आणि लॉजिक तशा पण असतात. आपण सिमिलॅरिटी शोधत असतो, पण बऱ्याच वेळा तुक्के लागतात, लागत नाहीत. तर आपण नॉलेजच्या बेसवर प्रश्न सोडवणार आहोत, कारण समोर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. बऱ्याच वेळा आधी सुद्धा MPSC previous year क्वेश्चनच आहेत हे झालेले आहेत, आलटून पालटून प्रश्न येतात. तर आजचा प्रश्न समजून घेताना अल्फा कण आहे, त्यामध्ये आपण बघतो की अल्फा कण जे आहे ते हेलियमच्या केंद्रकापासून बनलेली असतात. आपण त्यांना हेलियमचे अणू वगैरे म्हणतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 याची जोडी लागेल अल्फा कणांची. जी आयनीकरण क्षमता सुद्धा सर्वाधिक असलेली किरणे म्हणून त्यांना ओळखले जाते. अल्फा कणांना भेदन क्षमता फार कमी असते, कारण अल्फा, बीटा, गॅमा अशा पद्धतीने आपण बघतो की अल्फा, त्याच्यानंतर बीटा कण, त्याच्यानंतर गॅमा कण अशा पद्धतीने त्यांची भेदन क्षमता वाढत जाते. मात्र आयनीकरण क्षमतेमध्ये अल्फा कण सर्वात कमी, त्याच्यानंतर बीटा कण, त्याच्यानंतर गॅमा कण अशा पद्धतीने कमी होत जाते. म्हणजे अल्फा कणांची आयनीकरण क्षमता सगळ्यात जास्त असते हे लक्षात ठेवायचं आहे. मात्र भेदन क्षमता सर्वात कमी असते. ठीक आहे, अशा पद्धतीने समजून घेतलं. त्याच्यानंतर बीटा कण आहे. बीटा कणांना आपण इलेक्ट्रॉन किंवा पॉझिट्रॉन स्वरूपाची विद्युत भार असलेली किरणे असं म्हणतो. ही भेदन क्षमता मध्यम स्वरूपाची असून पातळ अल्युमिनियम पत्राने ते थांबते असं आपण म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर गॅमा किरणे, गॅमा किरणामध्ये आपण बघतो विद्युत चुंबकीय तरंग स्वरूपाची व विद्युत भार व वस्तुमान नसलेली किरणे, वस्तुमान सुद्धा नाही, विद्युत भार सुद्धा नाही, तो विद्युत चुंबकीय आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. अशी किरणे म्हणजे गॅमा किरणे, ज्याची भेदन क्षमता सर्वाधिक असून जाड शिशे किंवा कॉन्क्रीटनेच ते थांबतात. म्हणजे कुठे थांबू शकतात ते गॅमा किरणे? जर खूप जाड शिसं असेल किंवा कॉन्क्रीट असेल तिथे ते थांबू शकतात, मात्र तिथपर्यंत त्यांची क्षमता आहे. अशा पद्धतीने माहिती बघितली आपण अल्फा, बीटा, गॅमा यांच्याबद्दल. मग गॅमाची जोडी कशासोबत लागणार आहे? उच्च ऊर्जेचे फोटॉन तुम्ही त्याला म्हणू शकता, बरोबर आहे. म्हणजे डी चा ऑप्शन क्रमांक 4 असायला पाहिजे, अल्फा कणांचं हेलियमचे अणू असायला पाहिजे, बीटा कणांचं इलेक्ट्रॉन असायला पाहिजे आणि उरलं काय मग किरणोत्सराचे एकक क्युरी. हा सुद्धा प्रश्न विचारून झालेला आहे. म्हणजेच 3, 2, 1, 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तुमच्यासाठी एक महत्वाचा प्रश्न की किरणोत्सराचा शोध कुणी लावला हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रीव्हियस इयर क्वेश्चन आहे, तर उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. आपले टेलिग्राम जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार, धन्यवाद.